नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे पुरुष जातीला काळीमा फासणारी, पाहूया सविस्तर. पैशाच्या मोहापाटी आणि नोकरी जाईल या भीतीपोटी तिसरी मुलगी विकल्याप्रकरणी दोघांविरोधात नांदेडच्या भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मुलगी विकणाऱ्या वडिलाचे नाव गजानन वांजरखेडे आहे, तर मुलगी विकत घेणाऱ्या आरोपीचे नाव देविदास जोशी असे आहे. अल्पवयीन मुलीचे वडील हिंगोली येथे महसूल विभाग दुय्यम निबंध कार्यालयात अनुकंपावर गेल्यावर शिपाई म्हणून भरती झाले आहेत. गजानन वांजरखेडे याला एक मुलगा आणि दोन जुळ्या मुली झाल्या आहेत. यातील एक जुळी मुलगी विकल्याप्रकरणी गजानन वांजरखेडे यांची पत्नी सुरेखा वांजरखेडे यांच्या तक्रारीवरून भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी गजानन वांजरखेडे व त्यांची पत्नी सुरेखा वांजरखेडे गेल्या आठ वर्षापासून वेगळे राहत आहेत. गेल्या वर्षी पती गजानन वांजरखेडे याला अनुकंपाखाली शिपाई म्हणून नोकरी लागल्याने हे प्रकरण उघड झाले आहे. आता पोलिसांनी त्या आठ वर्षीय मुलीला ताब्यात घेऊन एका सेवाभावी संस्थेकडे ठेवले आहे. माझी मुलगी मला परत देण्यात यावी अशी मागणी मुलीची आई सुरेखा वांजरखेडे यांनी केली आहे.
माझं नाव सुरेखा व गजानन वांजरखेडे. म- मला अ, दोन मुली, अ, पहिला मुलगा झाला, त्याच्यानंतर दोन मुली झाल्या आणि माझ्या मिस मिस्टरला नोकरी लागणार होती, तर त्यांनी काय केलं, म- मला माझी मुलगी माझ्यापाशी दिली नाही. मग मी ते अर्ज दाखल केला पोलीस स्टेशनमध्ये. तर मी म्हणलं असं का करायला, तर ते म्हणलं मला नोकरी लागणार आहे गव्हर्मेंटची, मी अ, तुला लेकरू देत नाही देत नाही म्हणल्यानं मग त्या मारथड्याला त्यांनी मुलगी माझी विकली.
कोणाला विकली?
अं, त्यांचं नाव काय बरं, ते गुरुवे पूजापाठ करणारे मारथड्याला, तर त्यांना विकली. मग आम्ही त्यांच्याकडे भेटायला गेलो, तर त्यांनी आम्हाला काही भेटायला वगैरे येऊ दिलं नाही येऊ दिलं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, पोलीस स्टेशनची मागणी म्हणजे अं, मदत घेतली. तर त्यांनी त्यांना बोलून घेतलं मार त्या म्हणजे ज्याला मुलगी विकली त्यांना. तर ते म्हणले असं तुम्ही का केलं, म्हणले मुलगी का विकली, म्हणजे तुम्ही आईला का देत नाही? तर ते म्हणले आम्ही तिनं मरून गेले जरी तरी आम्ही तिला लेकरं देणार नाहीत, असं त्यांनी सांगितलं आम्हाला. मग आम्ही त्याच्यानंतर त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा आम्ही गेलोत, तर तिथं सुद्धा आम्ही सांगितलं. तर ते तिथले लोक काय म्हणले, असे बारा भानगडी केल्यापेक्षा तुम्ही तुमच्या त्यांच्या आईला मुलगी देऊन टाका. तर ते म्हणले आम्ही देणार नाहीत, म्हणले तिनं काही करू जा, म्हणले आम्ही लोकांना विकून टाकू म्हणले, पण आम्ही मुलगी त्यांना देणार नाही.
तुम्हाला एक मुलगा आहे, दोन मुली आहेत आपल्या.
हा. हा, एक.
किती मुले विकल्या?
हा, आमची एक मुलगी विकली.
किती मुली विकल्या तुमच्या? कशामुळे विकली त्यांनी?
ती त्यांनी अं, त्यांना पैसे पाहिजे होते. त्यांनी पैशाचे एवढे हेत ना, त्यांना आता जरी कोणी म्हणलं पैसे देतो, ते पैशापुढे काही पण करायला तयार आहे.
अंदाजे किती रुपये लागले?
एक लाख रुपये.
आता तुम्ही पोलीस.
स्टेशनला गुन्हा दाखल केला, मागणी काय?
आता की माझी लेकरं मला परत द्यावं म्हणून. आता ते आम्ही एफ आर फाडलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये. तर आता ते माझी मुलगी आता सध्या अं, ह्याच्यामध्ये आहे, बाल अं, विकास केंद्रामध्ये. तर तर ते चालू आहे त्यांचं आता ते हे त्यांचे पर्याय पर्याय करणं.
मी नवीन जानकर. माझी अ, जनसंजीवनी कैलासवासी बापू पाटील जानकर म्हणून एन जी ओ आहे. माझ्या एन जी ओ अंतर्गत निर्भया महिला सुरक्षा रक्षक कवच कुंडल महिलेच्या संदर्भात ज्या महिला समस्याग्रस्त आहेत, अडचणीत आहेत, पीडित आहेत, अशा महिलांना माझी एन जी ओ मोफत कायदेशीर मदत करते आणि माझ्याकडं सात वकिलाचा एक संघ आहे, तो वकील त्यांना कायदेशीर मदत करतो. तर हे सुरेखा जोशीचं जे प्रकरण आहे ते माझ्याकडं ॲडव्होकेट तारा मॅडम आणि गणेश धुतराज यांच्याकडून आलेलं आहे आणि राहुल धुतराज. तर ज्यावेळेस या महिलेचं जे प्रकरण माझ्याकडं आलं होतं तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या पतीनं मला तीन अपत्य आहेत, त्या तीन अपत्यापैकी एक मुलगी त्यांनी देवदास जोशी राहणार मार्कंड तालुका नांदेड या व्यक्तीला विकलेली आहे. तर ती कंप्लेन आम्ही रजिस्टर केल्यानंतर शहानिशा करण्यासाठी माझा पूर्ण संघ त्या गावामध्ये पोहोचला. तिथं जे बोकारी सरपंच आहेत त्यांना आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला पण ते तिथं उपस्थित नव्हते. त्याच्यानंतर आम्ही देवदास जोशीला बोललो, तसे माझ्याकडे व्हिडिओ आहेत. देवदास जोशीनं सुद्धा एक शब्द वापरला होता की सदरील मा जी मुलगी आम्ही घेतलेली आहे त्या मुलीला आम्ही फुकट घेतलेली नाही आहे, पण ते तिथं आम्हाला वाटलं की खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. मग त्या दुर्गा नावाच्या मुलीला चे डॉक्युमेंट्स करण्यासाठी मी आणि रजनी मॅडम यांनी तिथल्या प्राथमिक शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडे मी माहितीचा अधिकार टाकला आणि उपस्थितीपट मागवला, बोनाफाईट मागवलं. तर ते कागदपत्र भेटल्यानंतर तिथं त्या मुलीच्या समोर जे नाव होतं ते जे तिचे बायोलॉजिकल जे वडील आहेत गजानन वांजरखेडे त्यांचं नाव नव्हतं, तर तिथं दुर्गा देवदास जोशी म्हणजे विकत घेणाऱ्यांचं नाव होतं. तर ते लक्षात आल्यानंतर ते डॉक्युमेंट आम्ही गोळा केले आणि त्याच्यानंतर मुलीचा जन्म सतरा दोन हजार सतराला झाला होता त्या हॉस्पिटलला. त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या मॅडमशी मी बोललो आणि तिचं जन्म पंजीकरण घेतलं. तिथून मी मनपाला गेलो जन्मदर रजिस्टरला, तिथून काही कागदपत्र काढले आणि तिथं तिचं नाव दुर्गा गजानन वांजरखेडे होतं. म्हणजे जन्मल्यानंतर जे तिचे मूळ पालक होते ते नाव वेगळं आणि जन्मल्यानंतर आत्ता जे सध्या नाव आहे दोन हजार पंचवीसमध्ये ते नाव वेगळं होतं. हे सर्व डॉक्युमेंट्स आम्ही विद्यमान भाग्यनगरचे जे पी आय आहेत संतोषजी तांबे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं बरं का.
आता मागणी काय?
हां, आता आमची मागणी अशी आहे की या महिलेला, जी महिला आठ वर्ष घराच्या बाहेर राहिली, ज्या वांजरखेडेंनी पैशाच्या जोरावर जी मुलगी विकलेली आहे, हा खरेदी विक्रीचा व्यवहार आहे, तर सदरील प्रशासनानं याच्याकडं गांभीर्यानं पाहावं आणि हे सिरियस ऑफेन्स आहे.
मागणी काय मागणी?
एका महिलेला त्यांनी आमची मागणी एक आहे की त्या महिला न्याय मिळावा आणि महिलेची जी मुलगी आहे ती मुलगी परत त्या महिलेकडे यावी जी तिची मूळ आई आहे.
मागणी काय? आता मुलीला कुठे ठेवण्यात आलं? मुलीला कुठे ठेवण्यात आलं?
आता सध्या मुलीला वडगावची एक एन जी ओ आहे, त्या एन जी ओला त्या दिवशी मला वाटतं तेरा तारीख का पंधरा तारखेला एफ आर झाल्यानंतर ए पी आय केंद्रे मॅडमनी आणलं त्याला आणि सध्या वडगावच्या सुपरविजनमध्ये ती मुलगी आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.